you're so कृपा करून सोडाव्याचे दोन बसत बंद करायचे

आपण काय बाहेर राहू हे बाबाच्या प्रतिमेला एक भारप आर्म करतील आणि सर्वांनी सांगणारे करायचे सर्वांनी घेतले जायचे Sous-titrage <coughs> ST' 501 दोन हजार बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज कार्यक्रम आपल्याला सुरु करायचा सर्व महिला अध्यक्ष त्यांच्या संघाचे अध्यक्ष यांना विनंती आहे संघाचे अध्यक्ष आहेत त्यांनी कृपया वंदनेसाठी वरती यायचंय फक्त महिला अध्यक्ष येतील बाकीच्या स्टेज वरती जी गर्दी आहे फक्त महिलांना आपल्याला या ठिकाणी स्टेजवरती स्थान द्यायचंय बाकी स्टेज वरच्या लवकरात लवकर आपल्याला वंदना सुरू करायची या ठिकाणी सहा संघाच्या सहा महिला सहा संघाच्या सहा महिला सा महिलंना विनंती आहे लवकर लवकर आपण या ठिकाणी यायचे आहे आलेले सर्व भीम सैनिकांचे हार्दिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती महोत्सव समिती 2024 तसेच मंडळाचे अध्यक्ष माननीय प्रणय रमाकांत भालेराव सर यांच्या दरबे आलेले सर्व भीम सैनिकांचे हार्दिक स्वागत थांबाना एक दोन मिनिटं थांबा जाऊ या या लवकर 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 येऊन बसा मांडा भाई किंग ऑफ दाऊन रोड मिश्रू भाई

सकलविद्यां विदुरज्ञानम् देवरूपम् सुजीव निमल च पूर्वविरदोषम् कौरवर्णं सुपाय भावय चित्ताञ् निय प्राणम् सुरत धर्मं सुदेवम् भीमरावं सरामि भीम Bye.